केंद्राचे सर्व शिक्षक आलेले आहेत, विद्यार्थी आलेले आहेत, कानाकोपऱ्यातून आलेले अगदी. आणि अं, त्यांची उपस्थिती पाहता स्पर्धा अतिशय जोरात होईल असं वाटतंय. आणि मला खात्री आहे, काय या इथून जे निवडले जातील एक प्रथम क्रमांकाचे, ते जिल्ह्याला जाऊन जिल्ह्याला असाच प्रथम क्रमांक निवडतील. आणि या कोतुळ केंद्राचं, कोतुळ बीटचं, अं, जांभळेवाडी केंद्राचं जिल्ह्याला नाव काढतील. तालुका सोडून दिला मी, नाही नाही तालुका सोडून दिला, डायरेक्ट जिल्ह्याला नाव काढतील. अशा शुभेच्छा देतो आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो की आपल्या या विद्यालयामध्ये अं, प्रत्येक वेळेस स्पर्धा होत असते मला वाटतं, हां, परंतु प्रत्येक वेळेला नाविन्यपूर्ण पद्धतीने आणि अतिशय उत्साहाने आपल्या या विद्यालयाचे प्रमुख फापाळे सर आणि त्यांची संपूर्ण टीम अतिशय सुंदर पद्धतीने या सगळ्या स्पर्धांचं, कुठल्याही असू द्या, म्हणजे हीच नाही, कुठल्याही पद्धतीने अं, कुठल्याही स्पर्धा असू द्या, अतिशय छान पद्धतीने उत्कृष्ट नियोजन करतात आणि अं, ते कुठल्याही गोष्टीमध्ये मागे नाहीत. मला म्हणजे खेद वाटतोय की आता पुढच्या वेळेला आपण असं करू की ह्या ज्या स्पर्धा आहे ना, या आपण ओपन ठेवू, म्हणजे सर्व माध्यमिक शाळा आणि सर्व अ, प्राथमिक शाळा, आणि निकाल मात्र आपला जिल्हा परिषदेचा पाठवू. हां, याप्रमाणे बदल करू. फापाळे सर आणि टीमला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हाला जिल्ह्यासाठी शुभेच्छा.